झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. मराठा आरक्षणाच्या आंदोलनातील हुल्लडबाजीवर मुंबई उच्च न्यायालयाने व्यक्त केली नाराजी आणि कोर्टाच्या आदेशानुसार करणार कारवाई, मुख्यमंत्री यांनी केले स्पष्ट. कोर्टाने उद्या चार वाजेपर्यंत कारवाई करण्याचे केले स्पष्ट. जिल्ह्यात घराघरात झाले गौरी गौराईचे मोठ्या आनंदात पूजन आणि आगमन. चिखली ग्रामपंचायतच्या ओबीसी असलेल्या सरपंच वृंदावनी जाधवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून मराठा यांच्या मागण्या योग्य आहेत व या आंदोलनाला पाठिंबा असल्याचे त्यांनी केले जाहीर. निवडणुकीपूर्वी सत्ताधाऱ्यांनी मराठ्यांना आरक्षणाचा शब्द पाळून दिलेला शब्द पाळून उद्रेक थांबवावा असे आवाहन आमदार कैलास पाटील यांनी सरकारला केले. बेंबळी येथील दर्गा व परिसरातील उर्सानिमित्त केली विद्युत रोषणाई, परिसर निघाला उजळून, वातावरण झाले मंगल. रामवाडी येथे तेरणा नदीच्या पात्रात पाय घसरून पडलेल्या मित्राला वाचविण्यासाठी पाण्यात उडी मारलेल्या मित्र अशोक इंगळेचा अठरा तासानंतर आपत्ती व्यवस्थापन पथकाला सापडला मृतदेह. येथून पुढे जर ग्रामपंचायत निवडणूक लढवायची असेल तर गेल्या पाच वर्षात आपल्यावर कसल्याही प्रकारची थकबाकी नसली पाहिजे. जे थकबाकीदार असतील तर त्याला ग्रामपंचायतचे दरवाजे होणार बंद, निवडणूक लढविता नाही येणार. मराठा आंदोलनाला हॉटेल तिरंगाने गरजवंत मराठा बांधवाला खाद्य सामग्री केली मुंबईकडे रवाना, जपली सामाजिक बांधिलकी. आमदार कैलास पाटील यांनी मराठा आंदोलकांसाठी आझाद मैदान येथे अन्नछत्र तर राणा जगजितसिंह पाटील यांनी वेरूळ येथे केली राहत्या राहण्याची, जेवण्याची व पार्किंगची सोय. छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री यांच्यासमोर ठेवले सुप्रीम कोर्टाचे अनेक निकाल, काही निर्णय घ्याल तर उद्या मी कोर्टात जाईन असे म्हणून केली फडणवीस यांची अडचण. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.